गरीब शेतकरी बांधवाचा बैल दगावल्यामुळे उदरनिर्वाहाचं साधनच गेल्यामुळे शेतकरी बांधवांचे डोळे पाणावले. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील शिंदी बुजुर्ग या गावामध्ये लंपी आजाराने मोठ्या प्रमाणात जनावरांमध्ये थैमान घातले आहे. शिंदी बुजुर्ग या गावातील गरीब शेतकरी प्रदीप वाट, राहणार शिंदी बुजुर्ग, यांच्याच कडच्या बैलाला लंपी नावाचा आजार झाला आणि त्यामुळे त्याचा उपचाराअभावी तो दगावला. त्यांचं उदरनिर्वाहाचं साधनच असणाऱ्या बैलाचा मृत्यू झाल्याने या शेतकऱ्याचे डोळे पाणावले. काही महिन्यापूर्वी शेतकरी प्रदीप वाट यांनी नवीन बैलजोडी तब्बल 1 ते 1.5 लाख रुपये खर्च करून शेतीच्या कामाकरिता घेतली होती. मात्र अचानक 15 दिवसांपूर्वी लंपी नावाचा आजार हा संपूर्ण गावामध्ये पसरला आणि या आजाराच्या थैमानामध्ये हा बैल दगावला आणि या बैल दगावल्याने एक मोठी चिंता त्या गरीब शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. आता शेतीचे काम सुरू असताना ऐन हंगामाच्या वेळी बैल दगावल्याने त्यांचा उदरनिर्वाह सध्या ठप्प झाला आहे. त्यांना तातडीने प्रशासनाच्या सहकार्याची व मदतीची आवश्यकता आहे. सहारा समाचारचे शेतकरी प्रतिनिधी, अचलपूर तालुक्याचे शेतकरी प्रतिनिधी बबलू गावंडे यांनी घेतला आहे पुढील आढावा. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, मी बबलू गावंडे सहारा न्यूजतर्फे आपलं स्वागत करतो आहे. शिंदी बुद्रुकमध्ये गेली 15 दिवसापासून लंपी रोगानं थैमान घातलेलं आहे. आमच्या इथले शिंदी बुद्रुकमधले शेतकरी प्रदीप भाऊ वाट यांच्या बैलाला योग्य असा उपचार न मिळाल्यामुळे यांचा बैल आज सकाळी दगावलेला आहे. ऐन कामाच्या वेळेस, शेतीच्या कामाच्या वेळेस प्रदीप भाऊ वाट शेतकरी यांचे खूप मोठे आर्थिक नुकसान झालेलं आहे. ह्याची किंमत कमीत कमी या बैलाची 50 ते 60 हजार रुपये होते. आता त्यांचे म्हणणे असे आहे की शक्य तेवढ्या लवकर शासनाने माझ्या बैलाची नुकसान भरपाई द्यावी व आम्हाला पुन्हा एखादा बैल नवीन विकत आणून आम्ही पुन्हा शेतीच्या कामाला लागू, अशी शेतकरी प्रदीप भाऊ वाट यांचे म्हणणे आहे. तर आता ते काय सांगतात आपल्याला, त्यांची नेमकी नाराजी कुणावर आहे हे आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. प्रदीप भाऊ वाट, आता तुम्ही मला सांगा की हा किती दिवसापासून आजारी होता बैल?
याले झाले 15-16 दिवस.
जोरानं.
15-16 दिवस झाले.
अच्छा, तर आपल्याकडे पशुवैद्यकीय डॉक्टर आले होते काय?
हा, एक दोन खेप आले होते.
तुम्ही जेव्हा जेव्हा आपल्या इथच्या शिंदी बुद्रुकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये गेले होते तर डॉक्टर तुम्ही गेले तेव्हा हजर होते काय?
नव्हते हजर.
नव्हते काय? तर त्यांनी योग्य असा कोणता तुम्हाला उपचार करायला सांगितला? त्यांनी काय केलं?
काहीच नाही, इथंचा बैल घेऊन या म्हणे. आमचा बैल शेतीत लोक दवाखान्याला जात नव्हता, तर आम्ही बहादूर डॉक्टरला बोलावलो.
म्हणजे त्यांचं म्हणणं, आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरांचं म्हणणं होतं की तुम्ही बैल बा आमच्या दवाखान्यामध्ये घेऊन या आणि तुमचा दवाखान्यात बैल जायच्या मनस्थितीत नव्हता, म्हणजे तिथपर्यंत जाऊ शकत नव्हता.
हां, दवाखान्याला जाऊ शकत होता.
तुम्ही त्यांना हे सांगितलं नाही काय?
सांगितलं.
पण तरी आले नाहीत.
नाही.
तुम्ही मग ते प्रायव्हेट बहादुरे डॉक्टरकडून तुम्ही त्याचा उपचार केला.
हां.
तर आता हा बैल दगावल्यानंतर ते पथक तुमच्याकडे येऊन गेलं काय?
हो, आता आले.
तर काय म्हणत ते आता येऊन?
आता काही नाही, त्यानं फोटो बिटो घेतले आहे, औषध पाणी दिलं आहे. नंतर 3 दिवसानंतर ते डॉक्टर लोक आमच्या इथं आले ते.
आता दगावल्यानंतर औषध दिलं काय?
नाही नाही, पहिलेच दिलं होते ना, काल सलाईन दिलं.
दगावाच्या अगोदर औषध दिलं आहे. हां हां.
हा, आता पुरी सोय केली त्यानं. पण पहिले जे होतं, आपला बैल बिमार पडला होता, त्यानंतर ते आले नव्हते. 2 दिवस आम्हाला म्हणजे तुम्ही इथं घेऊन या.
तर आता अजून नेमकं त्यांनी याच्या अगोदर लसीकरण वगैरे केलं होतं काय?
हा, केलं केलं.
लसीकरण केलं होतं.
हा.
तर आता दगावल्यानंतर अजून त्यांनी म्हणजे तुमचे बैलाचे फोटो वगैरे काढून काय ते सांगा ना प्रोसिजर काय केलं त्यांनी तर.
हा हा हा, पुरे नेले. काहीच नाही, ते सध्या आले सकाळी 8 वाजता, फोटो घेतले,
काल सलाईन गेले नाही दिले ना ते.
सर्व केलं त्यानं बरोबर.
अच्छा.
काल.
हे आमचे प्रदीप भाऊजी वाट आहे, त्यांचा हा बैल दगावलेला आहे. त्यांचे अतोनात असे नुकसान झालेलं आहे आणि ऐन शेतीच्या कामाच्या वेळेस त्यांचे नुकसान झालेले आहे. आता आपण शासनाकडे पाठपुरावा करून यांना शासनाकडून 50 ते 60 हजार रुपयाची मदत आपण शक्य तेवढ्या लवकर करून देऊ. तर असं मी सहारा न्यूजतर्फे प्रदीप भाऊ वाट यांचे सहारा न्यूजला माहिती दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. ठीक आहे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.